चेरीझेन फाउंडेशनच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन सोहळा संपन्न. सामाजिक बांधिलकी जोपासत शिक्षण, महिला सक्षमीकरण, पर्यावरण संवर्धन, ग्रामीण विकास आणि तरुणाईला दिशा देणारे विविध उपक्रम राबविणाऱ्या चेरीझेन फाउंडेशनच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन सोहळा आज माणगाव येथे मोठ्या उत्साहात आणि स्नेहपूर्ण वातावरणात पार पडला. उद्घाटनाचे पूजन व रिबन कापून उद्घाटन करण्याचा मान माननीय श्री निवृत्ती बोराडे सर, पोलीस निरीक्षक माणगाव यांच्या हस्ते करण्यात आला. या सोहळ्यात श्रीमती यशोधरा गोडबोलेताई, भाजप महाराष्ट्र प्रदेश सचिव महिला मोर्चा, माननीय श्री ज्ञानदेव पोवार सर, माजी नगराध्यक्ष माणगाव, श्रीमती हर्षदा सोडकर काळे, उपनगराध्यक्ष माणगाव नगर परिषद, कॅप्टन निर्मल सिंग रंधावा, अध्यक्ष चेरीझेन फाउंडेशन, श्रीमती पूजा रंधावा, संस्थेच्या संचालिका माननीय सचिन वाघ, विधी सल्लागार फाउंडेशन, श्री सतीश काळे, उपाध्यक्ष, श्री सुमेध काळे, समाजसेवक व युवा नेता, श्री यश गोडबोले, युवा उद्योजक, श्री विवेक ढोपे, संस्थापक किंवा कॉलेज माणगाव, श्री विलास आठवले, फाउंडेशनचे व्यवस्थापक तसेच संस्थेचे सभासद श्री कमलेश विश्वकर्मा, श्यामसुंदर तेवर, गणेश फरसान, संजय गोडबोले सर, ठाकूर सर, कार्यकर्ते आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पारंपरिक पद्धतीने दीपप्रज्वलन करून सर्व मान्यवरांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन झाले. त्यानंतर सर्व उपस्थित मान्यवरांनी चेरीझेन फाउंडेशनच्या आतापर्यंतच्या कार्याचा आढावा घेत संस्थेच्या समाजोपयोगी उपक्रमाचे कौतुक केले. मेहंदी प्रशिक्षण देणाऱ्या आरिफा पाल यांनी आपल्या अनुभव कथनात सांगितले की फाउंडेशनमुळे अनेक महिलांना स्वावलंबनाची दिशा मिळाली असून अशा संस्थांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांना आत्मविश्वास व नवी ओळख मिळत आहे. यानंतर चेरीझेन फाउंडेशनचे अध्यक्ष कॅप्टन निर्मल सिंग रंधावा यांनी आपल्या मनोगतात म्हटले, चेरीझेन फाउंडेशनचे हे नवीन कार्यालय फक्त प्रशासकीय केंद्र नसून समाजसेवा, जनजागृती आणि ग्रामीण विकासाच्या दिशेने पुढील प्रवासाचे केंद्रस्थान ठरेल. आमचे उद्दिष्ट म्हणजे गावागावात सकारात्मक बदल घडविणे, युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे आणि महिलांना सशक्त बनवणे. त्यांनी पुढे सांगितले की लवकरच फाउंडेशनतर्फे फार्मर फॉर फॉरेस्ट, महिला उद्योजकता प्रशिक्षण, युवा करिअर मार्गदर्शन, आरोग्य व स्वच्छता जनजागृती शिबिरे तसेच शैक्षणिक व पर्यावरण विषय अभियान सुरू केले जाणार आहे. याप्रसंगी श्रीमती यशोधरा गोडबोलेताई यांनी आपल्या भाषणात म्हटले की चेरीझेन फाउंडेशन ग्रामीण भागातील महिलांसाठी प्रेरणास्थान ठरत आहे. आज ज्या उत्साहाने हे कार्यालय सुरू झाले आहे, तोच उत्साह समाजसेवेच्या प्रत्येक कार्यात दिसून येतोय. कार्यक्रमादरम्यान संस्थेचे सभासद राकेश पडवळ, किशोर झेमसे, शंकर शिंदे सर, राजीप केंद्रप्रमुख यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी आपले विचार मांडले. फाउंडेशनच्या मागील उपक्रमांचे दर्शन घडविणारे फोटो प्रदर्शनही यावेळी लावण्यात आले होते. उद्घाटन सोहळ्याचा समारोप सर्व उपस्थित मान्यवरांच्या शुभेच्छा आणि आनंददायी वातावरणात करण्यात आला. सर्व उपस्थितांना अल्पोपहार देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राकेश पडवळ सर यांनी तर आभार प्रदर्शन सुद्धा पडवळ सर यांनी केले.
तेच लेवलला कार्य जाळगावकर सरांनी त्यांची टीम करते.
आपण गाव खेड्यामध्ये फिरत असताना तेवढं शक्य होत नाही, पण ऑफिस असल्यामुळं आपल्याला एक आता.
ऑफिसच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले माणगाव पोलीस स्टेशनचे आदरणीय पोलीस निरीक्षक आमचे बोराडे साहेब.
असे आमचे चारशे फाउंडेशनचे.
अरे भाई को समझा ना.
नेहमीच ते नवीन नवीन उपक्रम माणगावमध्ये राबवत असेल. महिलांना शिलाई मशीनचं वाटप असेल, त्यांना त्यांचं सक्षमीकरण असेल, खेडोखेड्यामध्ये जाऊन मुलांना दप्तर वाटणं असेल किंवा दिवाळीचे फराळ, म्हणजे प्रत्येक ठिकाणी ते आग्रहाने प्रत्येक समाजासाठी त्यांचं काहीतरी देणं लागतं ह्या वृत्तीने समाजासाठी नेहमीच ते काही ना काहीतरी प्रयत्न करत असतात. आणि खरंच तुम्ही खूप छान प्रकारचं कार्य माणगावमध्ये करत आहात. प्रत्येक घटकाला पुढे नेण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात. महिलांना शिलाई मशीन देऊन त्यांना सबलीकरण करण्याचा जो तुम्ही कार्यक्रम राबवला, त्यासाठी मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होते. भरपूर महिला त्या ठिकाणी होत्या. त्यांना तुम्ही शिलाई मशीनचं एक म्हणजे शिलाई मशीनचं फक्त प्रशिक्षण त्यांनी देऊन त्यांनी सोडलं नाही, तर तिकडे शिलाई मशीनचं देखील त्यांनी त्या ठिकाणी वाटप देखील केलं. खरंच तुम्ही खूप छान उपक्रम करत आहात. असे छान छान उपक्रम करत राहा. आम्हाला नेहमी बोलवत जा आणि आमचं शंभर टक्के तुम्हाला सहकार्य लाभेल एवढं सांगते, थांबते. धन्यवाद.
काळे. गोरेगांव में आए हुए मुझे आठ नौ साल हो गए, लेकिन.
अगोदर त्यांचं ऑफिस अमित कॉम्प्लेक्सला होतच. त्या ठिकाणी भेट देण्याचा.
रंधवा साहेब, त्यांची सर्व टीम आणि सहकारी मित्रांनो, आज या चेरीझेन फाउंडेशनच्या माध्यमातून टीम जे सोशल वर्क या ठिकाणी करते आहे, अतिशय स्तुत्य आणि खूप चांगलं आपलं काम या संस्थेचं आहे. म्हणजे या निमित्ताने मी आपल्याला सदिच्छा शुभेच्छा देऊ इच्छितो की आपलं काम हे येणाऱ्या काळामध्ये अतिशय मोठ्या लेवलला आपलं काम सुरू होईल, यात मला काही शंका वाटत नाही.